आम्ही ह्या प्लॉटसाठी मल्टीप्लायर हे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि भात रोप हे पीक रोप केली होती ह्या पिकासाठी. तर रोपाचं हे भातासाठी रिझल्ट बघा तुमच्यासमोर, अप्रतिम रिझल्ट. मल्टीप्लायर ऑर्गॅनिक मॉर्निंग, एक नंबर रिझल्ट. आणि याचे तुम्ही फुटवे तुम्हाला दाखवतो कसे आहेत पहा फुटवे. आम्ही मल्टीप्लायर लागवडून दिलं होतं ह्याला. हे जे फुटवे आहेत हे अप्रतिम आहेत. एका एका याला जवळजवळ 15-20 15-20 फुटवे आहेत आणि पूर्ण एक सारिका प्लॉट आहे. मल्टीप्लायर अप्रतिम रिझल्ट मल्टीप्लायर.